माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सायली आणि अर्जुन एकमेकांशी बोलत असतात की आता आपला कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे. विशेषतः सायली म्हणत असते की आता 2च दिवस शिल्लक आहे. अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. अहो सायली, तुम्हाला माहिती आहे का, मी एक क्लॉज टाकला होता, जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत आपण एकत्र राहायचं. पण सायली अजिबात ऐकायला तयार नसते आणि त्यामुळेच मग अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे मात्र नागराज प्रियाला पकडतो आणि म्हणत असतो की काय गं, तुझी कारस्थानं अजून बंद होत नाही का? जर तू असं काही केलं तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. प्रिया म्हणत असते तुला जे करायचं ते कर, मी काही घाबरत नाही. दुसरीकडे मात्र पूर्णाजी कल्पनाला म्हणत असतात आपण आता अश्विनचं लग्न केलं पाहिजे. खरोखरच आज मी त्याच्या हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा मला खूप आनंद झाला. आता गोरेबाई आहेत त्या अर्जुनला आणि सायलीला न विचारता आतमध्ये आलेल्या असतात आणि लगेचच अर्जुन म्हणत असतो की तुम्हाला नॉक करण्याची पद्धत नाही का? परंतु गोरेबाई म्हणतात की सॉरी हां, मी अशीच आली. नंतर मग ती बघत असते की अर्जुनच्या हातामध्ये कॉन्ट्रॅक्टची एक फाईल असते. लगेचच ती विचार करायला लागत असते की हीच ती फाईल आहे की काय, आता हे लोकं गेल्यानंतर बरोबर ती फाईल मी काढते. असं तेवढ्यातच येथे चैतन्याची एंट्री असते. चैतन्य म्हणत असतो अरे अर्जुन, तुला माहिती आहे का, मला खूप महत्त्वाची न्यूज द्यायची आहे. हे ऐकल्यानंतर गोरेबाई मात्र विचारातच पडलेल्या असतात. ती म्हणत असते की नक्की यांचं काय चाललेलं आहे आणि प्रियाला फोन करून सगळं काही सांगत असतात. येथे प्रिया साक्षीला फोन करत असते, म्हणत असते त्या चैतन्यावर जरा लक्ष ठेव, त्याचं आणि अर्जुनचं पुन्हा गुलूगुलू काहीतरी चाललेलं आहे. आता ज्या वेळेला चैतन्याने सांगितलेलं असतं की महिपतकडे फोन आहे आणि तो मधुभाऊंच्या विरोधात काहीतरी करणार आहे. मधुभाऊंना भेटतात, मधुभाऊंना सगळं काही सांगत असतात आणि मधुभाऊंना म्हणत असतात की तुम्ही आता तुमची काळजी घ्या, कारण की आम्ही इथे आता बरोबरच त्या महिपतचा बंदोबस्त करणार आहे.